नागरिक समस्या आणि मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यास उग्र स्वरूपाचं आंदोलन करणार, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख तथा माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांची प्रतिक्रिया. नागरिक समस्यांसाठी अनेक वेळा आंदोलन, महानगरपालिकेला टाळे ठोकले, महानगरपालिकेच्या आयुक्त यांच्या दालनासमोर धरणं आंदोलन केले. ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख तथा माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांची प्रतिक्रिया. आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात महानगरपालिका हद्दीतील नागरिक समस्या आणि मोकाट कुत्रे वाढत असून मोकाट कुत्रे नागरिकांना चावा घेण्याची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. याकडे महानगरपालिकेनं दुर्लक्ष केलेलं आहे. नागरिक समस्या आणि मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यास उग्र स्वरूपाचं आंदोलन करणार असल्याची माहिती ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांनी दिली आहे. नागरिक समस्यांसाठी अनेक वेळा आंदोलन केलं, महानगरपालिकेला टाळे ठोकले, महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या दालनात धरणे आंदोलन केलं तरी मात्र महानगरपालिकेचं दुर्लक्ष झालेलं आहे. नागरिक समस्या आणि कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यास उग्र स्वरूपाचं आंदोलन करणार असल्याची माहिती ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख तथा माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांनी दिली आहे.
म्हणजे आज या शहराच्या आपल्या लक्षात आलं असेल, विकासाच्या पूर्ण विरोधामध्ये चाललेला आहे. आज एवढे नागरिक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि दुर्दैवानं महानगरपालिकेचं त्याकडे लक्ष नाही. अनेक संघटना आणि अनेकांनी आंदोलन केल्यानंतर सुद्धा महापालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये कुठलाही तूच बरे यामध्ये फरक पडत नाही. आज मोकाट कुत्र्यांचा जो विषय शहरामध्ये आहे, या सर्व प्रकरणावरून शिवसेनेनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं अनेकदा आंदोलनं केली, नगरपालिकेला टाळे ठोकले, मुख्याधिकाऱ्यांच्या म्हणजे आयुक्तांच्या कार्यालयापुढं धरणं धरणे आंदोलनं केले. सर्व प्रकारच्या आंदोलनानंतरही या महानगरपालिकेला काहीही फरक पडला नाही. म्हणून आता उग्र स्वरूपाचं आंदोलन, कायदे मोड चळवळ या महानगरपालिकेच्या विरोधामध्ये करावं लागेल, असं या ठिकाणी मी नमूद करतो.